काय सांगाल?
मी आलो होतो आमचे पी आय विजय शिंदे आणि त्यांच्या वडिलांचे उत्तर कार्य होते आणि त्यांना भेट द्यायला आलो होतो. तर यादवरावांना आमचं कळलं की आम्ही येतो आहे आणि आता आमचे मित्रपक्ष आहेत, याच्या अगोदर काय होतं आम्हाला नाही माहिती, पण आम्ही त्या दिवशी एका स्टेजवरती महाडला भेटल्यानंतर आमचं जरा आणखीन जवळीक आली. एक चांगले उद्योजक, मराठी उद्योजक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं की आज कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर पूर्वी जे काही दूध संकलन व्हायचं ते आता या मधल्या काळामध्ये फार कमी झालं होतं आणि मग एकमेव अपवाद आता असेल की ही वशिष्ठी डेअरीची की त्यांनी <clears throat> Prashant शेटने जे काय मेहनत घेतले किंवा जे एवढं वैभव उभं केलं आहे, फार समाधान वाटलं आम्हाला की आमच्या महाडपासून ते अगदी जयगडपर्यंत एवढ्या परिसरात जवळजवळ पन्नास हजार लिटर दूध संकलन होऊन ते त्याचं व्यवस्थित ते वितरण करतात आणि नावलौकिक ज्याला बोलतात त्याला स्टँडर्डपणा तो त्यांनी मिळवलेला आहे आणि त्यासाठी आम्ही भेट द्यायला इथं आलो. योगायोग होता आमचा. पालकमंत्री असलो आणि नसलो तरी आम्ही आमचं काम करतो आहे आणि दिवस रात्र आम्ही काम करतो आहे. ज्याला काम करणाऱ्याला काय अडचण येत नाही, परंतु इच्छाशक्ती तर प्रबळ आहेत आमची, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. काही अडचणी वरच्या लेवलला वरच्या नेते मंडळींना असू शकतात आणि त्यातनं ते मार्ग काढतायत. तर आम्हाला असं वाटतंय की नवरात्र झाल्यानंतर त्यातून मार्ग निघावा.
सातत्याने सांगाल.
आज जर कोकणामध्ये जर आपण पाहिलं तर आता ह्या दुसऱ्या टर्मला शेखर निकम आहे, नाहीतर तशी त्यांची एकच सीट तटकरेंची आणि त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाच्या वाट्यावरती आलेला जो काही म्हणजे त्यांच्या हिश्श्यावरती आलेला जो भाग आहे त्यामुळे तो त्यांना दिला जातो. आता आम्हाला आमचे जर आज पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी ते महाड म्हणजे रायगड आमचे पंधरा आमदार, आठ आमदार आमचे आहेत. तर अशा अनुषंगाने थोडं पाठीपुढं होतं, पण ह्या वेळेला आम्हाला मंत्रिपद दिलेलं आहे. आता एकच उणीव आहे, ती पण होईल. ठीक आहे. आता नाहक संजय राऊत काही गोष्टी ओढून अंगावरती घेतात. आमचे लोक तसे उगाच बोलत नाही आहे की ज्या वेळेला असे काही शब्द येतात त्याच वेळेला अशा काही आमच्या आमदारांना, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना बोलावं लागतं. काही गोष्टीचं तारतम्य, लिमिट कोणी असेल त्याला असणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं आहे. तेव्हा त्यांनी तारतम्य सोडलं, लिमिट सोडलं, त्याच्यामुळे मग अशा एखाद्या आमच्या मावळ्याला उद्गार काढावे लागले असतील. त्यामध्ये ठीक आहे, काही गोष्टी आहेत त्या आहेत, त्या मान्य कराव्या. <clears throat> पहिला तर मुद्दा असा आहे लोकसभेला आम्ही महायुतीने लढलो, विधानसभेला महायुतीमध्ये लढलो. जर आमच्या नेते मंडळींनी व्यवस्थित जर समन्वय साधला तर ते पण महायुतीमध्ये सगळीकडे लढले जाईल. पण जर काही मंडळींना असं वाटत असेल की इथे आम्हाला काय ह्यांना बरोबर घ्यावं, जर काही ठिकाणी अशा गोष्टी घडणार आहेत, आमची पण तयारी आहे, तसं काय काळजी करायचं कारण नाही आहे. कारण आम्ही काय मेलेल्या आईचं दूध प्यालेलो नाही आहे, आम्ही पण मर्द मराठ्यांचे बच्चे आहोत. आम्ही पहिलं सांगतो की महायुतीमध्ये लढावं आणि जिथे कुठं अपवाद असेल तिथे ते प्रत्येकजण स्वबळावर लढायला, काय काळजी करायचं कारण नाही. भाजप आणि शिवसेना ही पहिल्या सुरुवातीला एकत्र आलेली आहे, त्यामुळे जे एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये निधी मिळाला, कामं मिळाली, ती प्रचंड मिळाली आणि त्याच्यामुळे मग असं वाटतं. परंतु परवा आमचं ठरलं की नवीन आलेले जे काय आमदार आहेत निवडून सगळ्याच पक्षाचे, त्यांना पहिलं प्राधान्य द्यायचं, कारण आम्ही दोन अडीच वर्षामध्ये प्रचंड निधी आणला, प्रचंड म्हणजे हजारो कोटीमध्ये, आणि त्याच्यामुळे आम्ही थोडा संयम बाळगणं गरजेचं आहे, नवीनना थोडं प्राधान्य देणं गरजेचं आहे. अनेक मार्ग आहेत, अनेक सोर्सेस आहेत, त्या माध्यमातून सरकार काम करेल, परंतु लाडक्या बहिणींचे पैसे बंद होणार नाहीत, करणार नाही आम्ही, कारण ज्यांच्यामुळे जर आम्हाला सरकार आलेलं आहे त्यांना आम्ही विसरणार नाही.